आपल्यासमोर संतोष थेराडे साहेब आहेत. सर नमस्कार. दापोलीमध्ये आज प्रथमच 9 मार्च शिववैभव ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था आजपासून सुरू होत आहे. काय तुमच्या प्रतिक्रिया?
सहकाराचं खऱ्या अर्थानं जे काम आमचा शिववैभव पतसंस्था परिवार करतोय, आम्ही सहकारामध्ये काम करताना खूप आमचं सगळं संचालक मंडळ असेल, कर्मचारी आहेत, हे सगळेजण मोठ्या कार्यपद्धतीला धरून काम करतायत आणि खऱ्या अर्थानं जो सहकार कसा असावा हा आमच्या सगळ्या ह्याच्यातून मिळतो, पाहायला मिळतो. आमच्या इथले संचालक आहेत, आमच्या इथले कर्मचारी आहेत, परंतु कर्मचारी आणि संचालक यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जो पदाधिकारी आणि अधिकारी पदाधिकारी जो असा असतो असा कधीही नाही. पदाधिकारी आणि अधिकारी दोघंही काम करतायत. मी मगाशी भाषणातच सांगितलं की मला जर उद्या सांगितलं की हा सगळा झाडून घे म्हणून पार्ट, तरीसुद्धा आम्ही ते करू. त्याचं का एवढंच आहे, कारण सहकारामुळं खऱ्या अर्थानं बळ मिळालं. नाव जे मोठं होतं ते एकत्रितरित्या काम केल्यामुळंच मिळतं आणि सहकाराचा जो सिम्बॉल आहे, जो दोन हातामध्ये हात घालून जो आपण काम करतोय, आणि आम्हाला आनंद आहे की युनियन ह्या आर्थिक वर्षामध्ये सहकार वर्ष म्हणून साजरं करते आणि त्याच्यामुळे आम्ही दापोलीची ब्रँच ओपन केलेली आहे. आमच्या इथला चेअरमन असतील, माजी चेअरमन असतील किंवा संचालक असतील किंवा आमचे सगळे कर्मचारी असतील, हे सगळेजण त्यांना कुठल्याही प्रकारचा युगो नावाचा प्रकार आधी आमच्या सहकारात नाही आहे आणि सगळ्यांना सामावून घेणं आणि सहकार वाढवणं, जे सहकाराचं खऱ्या अर्थानं धोरण जे होतं की गोरगरिबाला मदत करणं, याच्यातूनच शिववैभवचा जन्म झालेला आहे. शिववैभवचा जन्म हा एकदा पैसे कमी पडले त्याच्यातनं गावातली लोकं नाराज झाली म्हणून संस्था निर्माण झाली आणि देवाच्या नावानं आम्ही ही संस्था काढली आणि हे आमचं देव स्वयंभू आहे आणि म्हणून त्या देवाचा नेहमी आशीर्वाद असतो आणि आम्हाला ह्या सगळ्या आशीर्वादातून जिथे आम्ही जातो तिथे आम्हाला चांगल्या पद्धतीची सन्माननीय अधिकारी वर्ग असेल, सन्माननीय आशीर्वाद देणारी सगळी मंडळी आम्हाला लाभतात. या दापोलीचंच तुम्हाला उदाहरण देईन की आम्ही आज जरी ओपनिंग केलं असेल तरीसुद्धा इथे संस्था होते आणि 9 मार्चला तिचं ओपनिंग आहे हे कळल्यानंतरच आम्हाला 1 कोटीच्या ठेवी आजपर्यंत इथं लाभलेल्या आहेत. एवढा चांगला आशीर्वाद आम्हाला ह्या दापोली तालुक्यातील आमच्या ह्या सर्व जे ह्या सहकारावरती प्रेम करणारी मंडळी आहेत यांनी दिलेले आहेत. आणि म्हणून खऱ्या दापोलीतील या सर्वांना मनापासून मी धन्यवाद देईन. एक पतसंस्थेचं सहकारातलं एक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना जेव्हा अशा प्रकारचा आशीर्वाद आम्हाला ज्यावेळेस मिळत असतो त्यावेळेस आम्ही कुठंतरी सहकाराला देणं लागतो. आमचे जे सगळे संचालक मंडळ किंवा आमचे जे सगळा कर्मचारी वर्ग आहे तो नेहमी सांगत असतो की आम्ही का व्याज कमी देतो, की ह्या सहकारांना जे नियम लावून दिले ते नियम आम्ही तंतोतंत पाळतोय आणि म्हणून आम्ही एखादा टक्का किंवा अर्धा टक्का सुद्धा वाढवत नाही. त्याला कारण हे आहे की जे सहकार खात्यानं ठरवून दिलेलं आहे, जे नियामक मंडळानं ठरवून दिलेलं आहे त्याच्या बाहेर जायचं नाही. CRR आहे, CRAR आहे, SLR आहे, CD ratio आहे. हा प्रत्येक महिन्याच्या एंडिंगला आमचा अधिकारी वर्ग आणि प्रत्येक ब्रँचचा शाखाधिकारी हे पाहत असतो. अडचण आली तर आम्हाला विचारतात. आमचे DDR साहेब जे आहेत हे खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला मदत करतात. आम्हीच फोन करावा असत नाहीत, आमचा कुठलाही कर्मचारी त्यांना फोन करू शकतो. आणि म्हणून खऱ्या अर्थानं अशी अधिकारी वर्ग मिळालेले आहे. म्हणून आम्ही सुद्धा ठरवलंय की जोरामध्ये काम करायचं, खऱ्या अर्थानं सहकारातून समृद्धी निर्माण करायची हे ब्रीद वाक्य घेऊन आम्ही सगळेजण चाललेलो आहोत. आणि बघा ह्यांचं वय आता 76 आहे, या वयात सुद्धा ते पिग्मी करतात. ते माजी अध्यक्ष आहेत, त्यांची मिसेस पंचायत समिती सदस्य होती, तीही पिग्मी करते. ते पदाधिकारी म्हणून खुर्चीवरती सुद्धा बसू शकले असते, परंतु अशी मंडळी जी तरुणाला लाजवतील, तरुणाला नवीन संदेश देण्याचं काम ही सगळी मंडळी करतात. आमचे चेअरमन जे आहेत ते पेशानं चार्टर्ड अकाउंटंट आहेत. 2 लाखाची नोकरी त्यांना पगार आहे, पॅकेज आहे प्रत्येक महिन्याचं. परंतु काल त्यांनी इथल्या 300 लोकांना 300 कॅलेंडर आणि 300 निमंत्रण वाटण्याचं काम काल 4 ते 7 वाजेपर्यंत त्यांनी केलं. म्हणजे मी जातीनं चार्टर्ड अकाउंटंट आहे, माझ्याकडे आज 2 पैसे आहेत, हे काही न पाहताना मी सहकारातला कार्यकर्ता आहे, मी ह्या संस्थेचा संस्थापक आहे, माझं देणं लागतं की मी व्यापाऱ्यांच्या समोर किंवा सर्वसामान्य सभासदांच्या समोर माझी संस्था घेऊन जाणं माझं कर्तव्य लागतं. आणि म्हणून कुठल्याही पद्धतीचा युगो न बाळगताना मी सहकारातला कार्यकर्ता आहे अशा पद्धतीनं कामकाज करतात. आणि म्हणून आम्ही हा जो परिवार आहे हा आम्ही आमची संस्था अशी आम्ही कधीच म्हणालो नाही, आपल्या सगळ्यांची संस्था. आमचा मॅनेजर असतील किंवा आमचे सगळे शाखाधिकारी नेहमी सांगत असतात की आम्ही शिपाई आहोत, आम्ही शिपाई आहोत, तुम्ही सभासद आहात, तुम्ही मालक आहात. आम्ही वार्षिक सभेला नेहमी सांगत असतो की तुम्ही जे समोर आमच्या बसलेले आहेत ते या संस्थेचे मालक आहेत.
जे संचालक मंडळ आहे हे विश्वस्त आहे आणि जे आम्ही कर्मचारी आहोत हे आम्ही ह्याचे राखणदार आहोत, आम्ही शिपाई आहोत. आम्ही manager, general manager, deputy general manager, मी कोणतरी अधिकारी असा विचार न करताना सगळेजण काम करतात आणि म्हणून खऱ्या अर्थानं सहकारामध्ये आमचा संचालक मंडळ आणि आमचा सगळा अधिकारी वर्ग जो काम करतोय, म्हणून त्या संस्थेच्या ठेवी, कर्ज व्यवहार, वसुली खूप चांगल्या पद्धतीने.